श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार यांच्याबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी काही निवडक अशा कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यातली पहिली कथा आहे अक्कलकोटमध्ये वास्तव्य. स्वामी समर्थ सुमारे 22 वर्ष अक्कलकोट येथे वास्तव्यास होते. त्यांनी अनेक लोकांना विविध संकटातून बाहेर काढले. त्यांच्या लीला अपरंपार आहेत असे मानले जाते. दुसरी कथा आहे श्रीशैल्य पर्वतावरील कथा आहे. एकदा स्वामी स्वामी समर्थ श्रीशैल्य पर्वतावरील कर्दळी वनात एकांतात काष्ट समाधीत म्हणजेच लाकडी समाधीत बसले होते. त्यांच्या शरीरावर वेली, झुडपे आणि मुंग्यांचे वारूळ वाढले, तरीही त्यांनी समाधी भंग केली नाही. आणि तिसरी कथा आहे घोलप महाराजांना बोध. एके दिवशी स्वामी समर्थांनी घोलप महाराजांना त्यांच्या सिद्धीचा उपयोग लोकांच्या कल्याणासाठी करण्याचा उपदेश दिला होता. कोणाला? घोलप महाराजांना. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पुढे आणखीन कथा आहेत. आणि हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारील दिलेल्या बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन लवकरच तुम्हाला येईल. आणि चौथी कथा आहे स्वामी समर्थांचे सामर्थ्य. स्वामी समर्थांच्या लीला, चमत्कार आणि त्यांच्या उपदेशांबद्दल अनेक कथा प्रसिद्ध आहेत. 5 नंबरची कथा आहे स्वामी समर्थ मंत्र. श्री स्वामी समर्थ हा जप षडाक्षरी मंत्राप्रमाणे मानला जातो. 5 नंबरची कथा आहे स्वामी समर्थ मंत्र नाही, स्वामी समर्थ प्रकट दिन. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपात प्रकट झाले असे मानले जाते. आणि 7 स्वामी समर्थ नेहमी भक्तांना मार्गदर्शन करत असत आणि त्यांच्या अडचणी दूर करत असत. स्वामी समर्थ यांच्या अनेक कथा प्रचलित आहेत, पण त्यातल्या काही या निवडक कथा आहेत त्या मी आज तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि तुम्ही पण या कथा कुठे भेटल्या तर वाचा, नाहीतर मी तुम्हाला सांगेन. आणि परत एकदा सांगते, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जाता जाता एक म्हणजे तुम्ही सबस्क्राईब केलं, लाईक केलं तर म्हणजे मलाही समाधान होईल. बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.